नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे डोंबिवली पश्चिम येथे नवीन शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार रामदासजी आठवले ह्यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पश्चिम अण्णानगर झोपडपट्टी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष व माजी नगरसेवक प्रल्हाद जाधव ह्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे आयोजन डोंबिवली शहर अध्यक्ष किशोर मगरे यांनी केले होते. यावेळी अनेकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटामध्ये पक्षप्रवेश केला. सदरील कार्यक्रमाप्रसंगी डोंबिवली शहर अध्यक्ष किशोर मगरे, कल्याण डोंबिवली जिल्हा खजिनदार सिद्धार्थ रणपिसे, कार्याध्यक्ष डोंबिवली शहरचे सुरेश गायकवाड, जिल्हा सचिव रमेश बर्वे, उद्योग आघाडीचे सतीश जाधव, सामाजिक नेते फुलाजी पाटील, डोंबिवली शहर अध्यक्ष मनीष हिवाळे, संपर्क प्रमुख डोंबिवली शहरचे विठ्ठल खेडकर, शाखा सदस्य श्वेता धुरवंशी, प्रियांका शिंदे, दीपा वाकोडे, गीता विश्वकर्मा, रेश्मा नायडू, संतोष शिंदे, हेमंत शिंदे, सतीश धानपुरे, संजय गाडेकर, सुरेश कुमार, अजय विश्वकर्मा, सलमान अन्सारी, राकेश गुप्ता, बाबासाहेब हिवाळे, नवनाथ गंभीर, पवार रमेश कडमकल्ला, राजना कोणकट्टी, राजू कन्होजिया, रवी धोत्रे, अविनाश मगरे, कुसुम चव्हाण, सपना विक्रम बाविस्कर, लक्ष्मी शेळके, माधुरी गुप्ता आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अण्णानगरमध्ये आमचे सहकारी आरंजी पुल्ली त्यांची म्हणजे त्यांची मुलगी आणि आमची कार्यकर्त्या त्यांना आपण या वार्डच्या अध्यक्ष म्हणून आज त्यांची आपण निवड करतो सर्वानुमते. आणि त्यांचं स्वागत त्यांचं करा.
त्रिमूर्ती नगर आपला अण्णानगरमध्ये या शाखेचं आज नव्याने उद्घाटन झालेलं आहे. त्या प्रसंगी शहराचे अध्यक्ष किशोरजी मगरे, शहराचे या जिल्ह्याचे सचिव रणपिसे, या शहराचे उपाध्यक्ष सतीश जाधव, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि या नेहमी आम्हाला इथे मदत करणारे फुलाजी आणि हे आपले विठ्ठल खेडकर या आणि सगळ्या ह्या महिलांच्या उपस्थितीमध्ये आज या शाखेचं खूप मोठ्या उत्सवाने इथे साजरा आपला उद्घाटन होत आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या ज्या पण काही अडीअडचणी असतील त्याच्या अगोदर देखील आपण सोडवलेल्या आहेत आणि याच्या पुढे देखील आपल्याला काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील आपण सोडवू. आणि आपल्याला इथे रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवायची आहे, बाबासाहेबांच्या अनुयायांची ताकद वाढवायची आहे, म्हणून सगळे एकत्रित सगळे काम करा असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि शहरामध्ये आता बाबासाहेबांची 14 एप्रिल येईल, त्या 14 एप्रिलला आपण जोमाने आपण सगळे आपण एकत्रित येऊन बाबासाहेबांचे अनुयायी आपण इंदिरा गांधी चौकामध्ये जमून तिथे बाबासाहेबांना अभिवादन करायला 14 एप्रिलला आपल्याला यायचं आहे. आणि त्या प्रसंगी सगळ्या शाखे शाखेमध्ये आपण ह्या मिटिंगी घेतो. आता शासनाची नवीन योजना इथे ह्या डोंबिवली शहर आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये आलेली आहे की SRA योजना आलेली आहे. त्या SRA योजनेसाठी आपल्या लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत. आणि कार्यकर्त्यांची म्हणजे आपल्या शासनाची आपण चर्चा करतोय आपण की आमची ज्या ज्या ठिकाणी आमची जी लोकं बसलेली आहेत, ज्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्या तिथे डेव्हलप व्हायला पाहिजे, त्यांचा विकास व्हायला पाहिजे, अशा पद्धतीचा आपण प्रशासनाला आपण प्रशासनाची बोलणी केलेली आहे आणि ती बोलणी अजून देखील आपली सगळी चालू देखील आहे. तर आपण सगळे एकत्रित राहा आणि एकत्रित आपले विचार आपल्या घरासाठी, आपल्या उन्नतीसाठी आपण मांडूया आणि बाबासाहेबांच्या विचाराशी आपण एकमत होऊया. एवढं त्या ठिकाणी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सगळे कार्यकर्ते इथे आहेत तिथे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.